तर सूर्यकुल आणि पृथ्वीच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये अनेक सिद्धांत मांडण्यात आलेले आहेत. यालाच सूर्यकुलाच्या उत्पत्तीचे सिद्धांत किंवा theories origin of solar system असं म्हटलं जातं. सूर्यकुल आणि पृथ्वीच्या उत्पत्तीच्या संदर्भामध्ये जे काही सिद्धांत मांडले गेले ते सिद्धांत दोन गटामध्ये वर्गीकृत केले जातात. त्यापैकी पहिला एकतारक परिकल्पना, ज्याला मोनोस्टिक हायपोथिसिस असं म्हटलं जातं आहे, आणि दुसरं द्वितारक परिकल्पना किंवा याला ड्युॲलिस्टिक हायपोथिसिस असं म्हटलं जातं आहे. सूर्यकुलाच्या उत्पत्ती संदर्भामध्ये साधारणपणे 8 ते 9 सिद्धांत मांडले गेलेले आहेत. त्यामध्ये पहिला सिद्धांत इमॅन्युअल कांट या विद्वानानं 1755मध्ये मांडला आणि तो तेजोमेघ परिकल्पना म्हणून ओळखला जातो. 1796मध्ये लाप्लास या विद्वानानं तेजोमेघ सिद्धांत मांडला. त्यानंतर लॉकियरनं उल्का उत्पत्ती सिद्धांत मांडलेला दिसून येतो. 1905मध्ये चेंबरलिन आणि मुल्टन या विद्वानांनी ग्रहकण परिकल्पना मांडली, तर 1919मध्ये जेम्स आणि जीन्स यांनी भरती परिकल्पना मांडलेली दिसून येते. 1936मध्ये लिटन या विद्वानानं जोडतारा सिद्धांत मांडला, तर डॉक्टर बॅनर्जी या विद्वानानं सेफिड सिद्धांत मांडलेला दिसून येतो. त्यानंतर 1942मध्ये I F haven या विद्वानानं विद्युत चुंबकीय परिकल्पना मांडली आणि सर्वात शेवटी ॲटोस्मिड नावाच्या विद्वानानं आंतरविश्व धुलीकण सिद्धांत मांडलेला दिसून येतो. यापैकी काही सिद्धांत एक तारक परिकल्पनेमध्ये मोडतात, तर काही सिद्धांत हे द्वितारक परिकल्पनेमध्ये मोडतात. त्यापैकी पहिला जो सिद्धांत आहे तो लाप्लासचा तेजोमेघ सिद्धांत आहे. याला नेब्युलर हायपोथिसिस ऑफ लाप्लास असं म्हटलं जाते. हा एक तारक परिकल्पनेमध्ये मोडणारा सिद्धांत आहे. लाप्लास या फ्रेंच गणित आणि खगोलशास्त्रज्ञानं 1896मध्ये सूर्यकुल आणि पृथ्वीच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये आपला सिद्धांत मांडला. त्यांच्या मते अगदी सुरुवातीला प्रचंड वेगानं फिरणारा आणि उष्णतेचं उत्सर्जन करणारा एक प्रचंड मोठा असा तेजोमेघ अस्तित्वात होता. या तेजोमेघाला नेब्युला असं म्हटलं जातं. या तेजोमेघापासून एकसारखी उष्णता बाहेर पडत होती आणि उष्णता बाहेर पडत असल्यामुळं तो हळूहळू आकुंचन पावू लागला. जसा जसा हा तेजोमेघ आकुंचन पावत गेला तशी तशी त्याची स्वतःभोवती फिरण्याची गती त्या ठिकाणी वाढत गेलेली दिसून येते.
गती वाढल्यामुळं त्यात मूळ तेजोमेघामध्ये केंद्रत्यागी प्रेरणा वाढली असावी. केंद्रत्यागी प्रेरणा आणि त्या तेजोमेघाची गती यात समतोल अवस्था प्राप्त झाली. त्यामुळं केंद्रभागातील द्रव्य गोलाकार स्वरूपात त्याच ठिकाणी शिल्लक राहिलं आणि बाकीचा भाग आकुंचन पावला असावा असं लाप्लासनं आपल्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. मूळचा तेथेच राहिलेला भाग व बाह्य भाग यातील अंतर वाढलं असावं. परिणामी त्या ठिकाणी एकामागून एक अशी द्रव्याची वलये बाहेर फेकली गेली असावीत. ही वलये आपापल्या जागेत मूळ तेजोमेघाभोवती फिरू लागली. ही वलये कालांतरानं थंड होऊन ग्रह निर्माण झाले असावेत आणि राहिलेल्या मूळ तेजोमेघालाच सूर्य असं संबोधण्यात आलेलं आहे. इतर ग्रहापासून याप्रमाणेच अगदी त्या ठिकाणी उपग्रहांची निर्मिती सुद्धा झाली असावी असं लाप्लासनं आपल्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. या सिद्धांतावर अनेक टीका झाल्या. त्यामध्ये पहिली टीका अशी झाली की या तेजोमेघापासून बाहेर पडलेल्या वलयापासून ग्रहांची निर्मिती होणं अशक्य आहे. तेजोमेघ दीर्घकाळ उष्णावस्थेमध्ये का कसा राहिला याविषयी सुद्धा मतभेद आहेत. अधिक वलये का बाहेर पडू नयेत या प्रश्नाचे उत्तर हा सिद्धांत देऊ शकत नाही. या सिद्धांतावर दुसरी टीका अशी झाली की जास्त वस्तुमानाच्या वस्तूला जास्त कोनात्मक गती असते असे लाप्लासनं स्वतः म्हटलेलं आहे. कोणत्याही वस्तूची कोनात्मक गती वस्तूचा आकार, वेग व वजन या घटकावर आधारित असते. या सिद्धांताप्रमाणे सूर्याची स्वतःभोवती फिरण्याची गती ही सर्वात जास्त असावयास पाहिजे, परंतु सूर्याच्या तुलनेमध्ये इतर ग्रहांची गती ही जास्त असलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर या सिद्धांतावर दुसरी एक टीका जेम्स आणि जीन्स या विद्वानानं केलेली आहे. जेम्स आणि जीन्स असं म्हणतात की तेजोमेघापासून निघालेल्या वलयापासून अनेक ग्रह निर्माण व्हावयाला पाहिजे होते, पण एक एकच ग्रहांची निर्मिती का झाली असावी हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. लाप्लासचं हे मत चुकीचं आहे असं जेम्स आणि जीन्सचं मत आहे. मूळ तेजोमेघापासून 9 वलयेच का बाहेर पडली असावी असा प्रश्न देखील या जेम्स आणि जीन्सनं या सिद्धांताच्या संदर्भामध्ये उपस्थित केलेला दिसून येतो. त्यानंतर मुल्टन या विद्वानाच्या मते वलयाच्या थिजण्यामुळं गोल आकाराचेच ग्रह निर्माण होण्याची काही गरज नव्हती. गतिविज्ञानाप्रमाणे या वलयापासून लहान लहान आणि अनेक आकाराचे ग्रह निर्माण होणं अपेक्षित होतं असं मुल्टन या ठिकाणी म्हणतात. त्यानंतर लॉर्ड केल्विन या विद्वानाच्या मते लाप्लासनं सांगितलेला जो तेजोमेघ आहे तो लाखो वर्षापर्यंत तप्तावस्थेमध्येच का आणि कसा राहू शकतो असा प्रश्न या केल्विननं या सिद्धांताच्या संदर्भामध्ये उपस्थित केलेला दिसून येतो. या सिद्धांतावर अनेक टीका झाल्या असल्या तरी हा सिद्धांत सूर्यकुल आणि पृथ्वीच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये एक नवीन दिशा देणारा, विचारप्रवण करणारा एक महत्त्वाचा सिद्धांत आहे. म्हणून या सिद्धांताचं महत्त्व त्या ठिकाणी अबाधित असलेलं आपल्याला दिसून येतं.